हातकणंगले विधानसभा मतदारसंघात 334 मतदान केंद्रावर शांततेत व चुरशीने मतदान पार पडले. यावेळी सर्वच केंद्रावर लाडक्या बहिणीने मोठ्या प्रमाणात उपस्थिती लावल्याने सर्वच केंद्रांवर महिलांची गर्दी जास्त दिसून येत होती. कुंभोज येथे रात्री 8:30 वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया सुरू होती. सायंकाळी 5 वाजता 2,30,000 मतदारांनी आपला हक्क बजावला होता. हातकणंगले मतदारसंघात 16 उमेदवार उभे असले तरी प्रमुख 3 उमेदवारात लढत झाली. बुधवारी सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळच्या सत्रात धीम्या गतीने मतदान पार पडले. सकाळी 7 ते 9 या 2 तासात 28,356 इतके मतदान झाले. 9 ते 11 या वेळेत 22.15% तर दुपारी 11 ते 1 पर्यंत 37.17% मतदान झाले. दरम्यान महिलांनी मोठ्या प्रमाणात मतदानासाठी गर्दी केल्याचे चित्र होते. सायंकाळच्या सत्रात मतदानाची टक्केवारी वाढली. दुपारी 3 पर्यंत 52.32% मतदान झाले होते. तर दुपारी 3 ते 5 या वेळेत महिला मोठ्या संख्येने मतदानाला बाहेर पडल्यामुळे 65% मतदान झाले. सायंकाळी 5 वाजेपर्यंत 1,18,283 पुरुष मतदार तर 1,12,511 महिला मतदार असे एकूण 2,30,801 मतदान पार पडले. काँग्रेसचे राजू आवळे, जनसुराज्य पक्षाचे अशोकराव माने आणि स्वाभिमानी पक्षाचे डॉक्टर सुजित मिणचेकर या तिन्ही उमेदवारांनी निलेवाडी पारगावपासून हुपरी रेंदाळपर्यंतच्या प्रमुख गावातील मतदान केंद्रांना भेटी दिल्या. उमेदवारांनी भेटी देताच कार्यकर्त्यांनी विजयाच्या घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला. प्रत्येक उमेदवार आपण विजयी होणार असल्याची खात्री देत असल्याने कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित होत होता. अपक्ष उमेदवार वैभव कांबळे यांच्यासह खासदार धैर्यशील माने, माजी मंत्री जयवंतराव आवळे तसेच उमेदवारांचे नातेवाईक यांनीही प्रमुख केंद्रांना भेटी दिल्या. राजू आवळे यांनी जवाहरनगर इचलकरंजी येथील मतदान केंद्रावर मतदानाचा हक्क बजावला, तर स्वाभिमानीचे डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी सहकुटुंब मिणचे गावातील मतदान केंद्रावर मतदान केले. तसेच जनसुराज्यचे अशोकराव माने यांनी शिरोळ येथील कुमार विद्या मंदिर येथे मतदान केले. दरम्यान या निवडणुकीत प्रथमच जोरदार चुरस दिसून आली. यावेळी 334 केंद्रांवर शांततेत मतदान झाले. कोणत्याही अनुचित प्रकार घडला नाही. कोणत्याही केंद्रावर मशीन किंवा VVPAT बंद पडल्याची घटना घडली नाही. नेटक्या नियोजनामुळे प्रक्रिया शांततेत पार पडली. विनोद शिंगे, कुंभोज.